Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला कॅरमलाइज शेवयाची खीर करून दाखवणार आहे. त्याआधी इथे मी साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. त्या तुपामध्ये मी ड्रायफ्रूट व्यवस्थित असे तळून घेणार आहे. आपले मनुके छान फुलले की हे आपले ड्रायफ्रूट तळून झाले आहे असं समजायचं आणि हे आपण तुपातनं काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. तर व्यवस्थित हे काढल्यानंतर जे राहिलेलं तूप आहे त्यामध्ये मी इथे शेवया मंद गॅसवरती भाजून घेणार आहे आणि शेवया जोपर्यंत आपल्या भाजत आहेत तुपामध्ये तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर दूध उकळायला ठेवलेलं आहे. तर दूध इथे व्यवस्थित पद्धतीने उकळत आहे. तर ह्या शेवया आपण लो टू मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायच्या आहेत आणि त्या गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजेपर्यंत याला हलवत राहायचं आहे सतत, नाहीतर ते खाली करपतात, लागतात, तर त्यामुळे ते चांगल्या लागत नाहीत मग चवीला. तर अशा पद्धतीने इथे आता कॅरमलाइज खीर करायची आहे. त्यासाठी तर आपल्याला कॅरमल तयार करावं लागेल. तर इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि ही ही देखील आपल्याला सारखी अशी हलवत राहायची आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे कॅरमल तयार करायचं आहे. आणि बघा हळूहळू ही साखर मेल्ट व्हायला सुरुवात होते आणि छान असं गोल्डन रंगाचं कॅरमल आपल्याला तयार मिळतं. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवत आहे, असं सारखं आपल्याला ह्या चमच्याने हलवत राहायचं आहे साखरेला. आणि छान कॅरमल आपलं तयार झालं की आपली ही जी खीर आहे ती बासुंदीसारखी मस्त बदामी रंगाची दिसणार आहे. आणि ज ज्यांना ज्यांना कॅरमल फ्लेवर आवडतं त्यांनी ही खीर ट्राय करून बघायला काहीच हरकत नाही. आणि जर तुम्हाला कॅरमल न करता देखील अशी बासुंदीच्या रंगाची खीर करायची असेल तर दूध ब भरपूर बासुंदीसारखं आटवून घ्यायचं आणि मग ही खीर करायची. तर अशा पद्धतीने बघा इथे कॅरमल आपलं तयार झालेलं आहे. तर इथे मी जे बाजूला उकळलेलं दूध आहे ते इथे टाकून घेणार आहे. दूध टाकताना जरा सावधगिरी बाळगायची आहे, कारण कॅरमल गरम असतं आणि दूध देखील आपलं उकळलेलं आहे, तर ते टाकताना असं कढईमध्ये वर येतं. तर अशा पद्धतीने सावकाश हळूहळू हे दूध टाकायचं आहे. आणि इथे बघा मी सर्व दूध थोडं थोडं करून टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर या दुधाला छान उकळी येऊ द्यायची आहे. मस्त इथे कढईत देखील हे दूध आटू द्यायचं आहे. आणि अजून दाटसरपणा या खिरीला आपल्या येण्यासाठी इथे मी दोन चमचे मिल्क पावडर नॉर्मल टेम्परेचरच्या दुधामध्ये कालवून इथे घालून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा ते मिल्क पावडर देखील मी व्यवस्थित या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे, जे आपण दुधात मिक्स केलेलं होतं ते. तर अशा पद्धतीने ही दूध इथे उकळत आहे. तर यावेळेस आता इथे मी विलायची पावडर टाकून घेणार आहे. आणि विलायची पावडर टाकल्याने आपल्या खिरीला एक छान सुगंध येतो. विलायची पावडर, जायफळ असं कोणतंही तुम्ही तुम्ही इथे ॲड, तुम्हाला जे आवडतं ते ॲड करून घेऊ शकतात. आणि इथे मी बघा शेवया ज्या भाजून घेतलेल्या होत्या तुपामध्ये त्या इथे ॲड केलेल्या आहेत. शेवया देखील आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती पाच ते दहा मिनटं या दुधामध्ये छान शिजवून घ्यायच्या आहेत. ज्यांना डायरेक्ट दुधात शिजवलेल्या शेवया आवडत नसतील त्यांनी थोड्या पाण्यामध्ये शिजवायच्या आणि नंतर या दुधामध्ये ॲड करायच्या. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही या शेवया इथे ॲड करू शकता. तर इथे बघा मी हे ड्रायफ्रूट जे तळून घेतले होते ते इथे खिरीमध्ये ॲड करून घेतलेले आहेत. आणि सतत या चमच्याने असं हलवत राहायचं आहे. बाजूबाजूची जी आपली साय जमा झालेली आहे ती खरवडून या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्याने देखील आपली ही जी खीर आहे ही बासुंदीसारखी मस्त दाटसर अशी होईल. आणि बघा या स्टेजला आपली खीर तयार झालेली आहे. तर मी इथे सर्व करून घेत आहे. तुम्हाला देखील माझ्या पद्धतीने ही खीर करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.